सिन्नर तालुक्यातील दापूर येथील आदिवासी वस्तीत प्रकाश पांडुरंग मोरे यांच्या घराला अचानक आग लागली. या आगीमध्ये संसार उपयोगी साहित्य, धान्य, कपडे जळून खाक झाले. ग्रामविकास अधिकारी प्रवीण बोरसे, तलाठी पाटील मॅडम तसेच सरपंच सोमनाथ आव्हाड, पोलीस पाटील ज्ञानेश्वर साबळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष योगेश आव्हाड यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आलाय. दुपारच्या सुमारास ही आग लागल्यामुळे घरात कुणीही नसल्याने सुदैवाने जीवितहानी टळली. या घटनेची माहिती जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सीमंतिनीताई कोकाटे यांच्याशी संपर्क साधून देण्यात आली. यावेळी त्यांनी मोरे कुटुंबाला मदत करण्याचं आश्वासन दिलंय. याबाबतची अधिक माहिती स्थानिक नागरिक तसेच मोरे परिवाराने दिली. सिन्नर तालुक्यातील दापूर येथील आदिवासी वस्तीतील प्रकाश मोरे यांच्या घराला अचानक आग लागली. या आगीमध्ये संपूर्ण संसार उपयोगी साहित्य हे जळून खाक झाले. याबाबत लवकरात लवकर मदत करण्याची मागणीही मोरे परिवाराने केली आहे.
प्रकाश मोरे. अ, मी कांदे कापायला गेले ते मला फोन आला म्हणून मी पळती आले आणि गॅस टाकी भरायला दिली ती आणि आता माझा संसार आखा उघड्यावर पडलाय. सारे कपडे बिपडे अख्खे जळाले, काहीच नाही राहिलं.
मी धंदा करतोय मच्छी धंद्याचा, वेल्डिंग दुकान काम करतोय. तिकून आलो, जातोय कोणी का बंधाऱ्यावर मच्छी धंदा करतो. तिकून अकरा वाजता मच्छी धंदा आलो तर पुरा झाला का वेल्डिंग दुकाना कामाला मी जातोय. इकडं कोणी नव्हतं. माई मंडळी कामाला जाती कांदे कापायला. याच्यावर मला फोन आला कोणच्या बडक्याच्या मळ्यातून फोन आला मला तिकडं. त्या मात्र मला आवाज दिला का पिनू घरी जाय लवकर म्हणे. मी तिकडून जाय टाकीत मोबाईल बांधारे होता मावाला.
आज सकाळी दापूर येथे अ, दापूर गावातल्या आदिवासी वस्तीमध्ये राहणारे आमचे मित्र प्रकाश पांडुरंग मोरे यांच्या घराला अचानक लागलेल्या आगीमुळे त्यांच्या घराचं फार नुकसान झालेलं आहे. सकाळी आम्ही ज जाग्यावरती अ, पाहणी करून अ, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी दापूर, तलाठी दापूर, सरपंच, पोलीस पाटील आणि आम्ही स्व मी स्वतः जाऊन जागेवर पाहणी केली तर घरात घरोपयोगी, संसार उपयोगी जे अ, साहित्य आहे, अ, धान्य असेल, कपडे असेल किंवा गॅस शेगडी असेल किंवा इतरही काही कपडे वस्तू असेल ते जळून खाक झालेले आहे. तर मी अ, स्वतः अ, सर्व बघितलेलं आहे. मी राज्याचे कृषीमंत्री नामदार माणिकरावजी कोकाटे साहेब आणि जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सीमंतिनीताई कोकाटे यांच्याशी संपर्क साधून सदर कुटुंबाला मदत करण्याचा मी करण्यासाठी प्रयत्न करील आणि त्यांना मदत मिळवून देण्यासाठी मी अ, प्रयत्न करतो.
Star twenty four fast न्यूजसाठी युनुस मणियार, दापूर.